और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
थोडं मागे हो दादा.
थोडं मागे, थोडं मागे, थोडं मागे.
धक्का मारू.
थोडं मागे या. थोडं मागे या ना, मागे.
हो, तेच सांगतोय, तेच सांगतोय.
हे घे, मागून घे.
शिंदे सर कुठे आहे बघ रे. नरेशचंद्र सर अरे
करो, पूजा चालू करो.
आले का? मागे बघ ना, जा ना जरा.
ओम
थोडं मागे व्हा ना सगळे, वाईड आहे सगळ्यांकडे.
ईश्वर्यै नमः.
जरा go back.
उपचारार्थे गन्धाक्षपुष्पाणि समर्पयामि.
Everyone will get good frame.
ओम श्री रत्नैश्वर्यै युगे अठ्ठावीस
नमः. विठवरी उभा रखुमाई दिव्य शोभा पुंडरीका देवी परब्रह्मा देखा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा.
वामांगी
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरि पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जिवलगा. जय देव जय देव. माला गळा करडे कटी कासे पीतांबर कस्तुरी ललाटी देवा सुरवर नित्य अभिषेकी गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरि पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईचा वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ अंग कृपाणा सुवर्णाची कमळे वनमाला गळा राही रखुमाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव.
जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव. चंद्रभागे मध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा घेती. जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राई कार्तिकी भक्त जनेती हो साधू जनेती, माझे चालते करती, दर्शन हे दामासे होय मुक्ती.
वाईट मिळणार सगळं
लोटांगण वंदीन चरण डोळ्यात पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत्नं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम.
ठाणे जिल्ह्यातील प्रति पंढरपूर अशी ओळख असलेल्या शहाडच्या बिर्ला मंदिरात आज आषाढी एकादशी निमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दर्शन घेत विठ्ठल रुक्मिणीची पूजा केली. आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण राज्यात भक्तिमय वातावरण असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील आषाढी एकादशी निमित्त विविध विठ्ठल मंदिरांमध्ये विठुरायाच्या दर्शनासाठी जात आहेत. ठाणे जिल्ह्यातील शहाडच्या प्रसिद्ध बिर्ला मंदिरातही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज दर्शनासाठी आले. यावेळी उल्हासनगरचे आमदार कुमार आयलानी, अंबरनाथचे आमदार doctor Balaji Kinikar, Century Rayon कंपनीचे ओमप्रकाश चितलांगे, राष्ट्रवादीचे प्रमोद हिंदूराव हे त्यांच्या समवेत उपस्थित होते. शिंदे यांनी विठ्ठल रुक्मिणीची मनोभावे पूजा करत आरती केली. यावेळी बिर्ला कॉलेजकडून काढण्यात आलेल्या ज्ञानदिंडीची त्यांनी प्रशंसा केली. मात्र कोणतंही राजकीय भाष्य त्यांनी यावेळी केलं नाही.
ते आषाढी एकादशीच्या मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खरं म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पांडुरंगाच्या नामस्मरणाने सर्व वातावरण भक्तिमय झालेलं आहे. सर्व वारकरी संप्रदाय, त्याचबरोबर पांडुरंगाचे सर्व वा वारकरी या सर्व सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. पंढरपूरमध्ये देखील माहोल सगळीकडे पाहतोय आपण की पूर्णपणे पंढरपूर भक्तिमय झालेलं आहे. आणि आज वडाळ्याला प्रति पंढरपूर, इथं प्रति पंढरपूर, बिर्ला मंदिरमध्ये आता दर्शन झालं आणि बिर्ला कॉलेज आणि बिर्ला मंदिर यांनी ज्ञानदिंडीचं आयोजन केलं आहे. खरं म्हणजे ही आगळी वेगळी संकल्पना या ठिकाणी विद्यार्थ्यांना देखील या ज्ञानदिंडीमध्ये सहभागी होण्याची संधी मिळते. आणि खरं म्हणजे विद्यार्थी हे आपलं उद्याचं भवितव्य आहे देशाचं, आणि त्यामुळे या ज्ञानसागर आपण म्हणू. आणि त्या या आजच्या या या आषाढी एकादशी निमित्त वारकरी त्या ज्ञानदिंडीत सहभागी होतात, ज्ञानदिंडीमध्ये विद्यार्थी सहभागी होतात, नागरिकही सहभागी होतात, सर्व लाडक्या बहिणी होतात, लाडके भाऊ, सगळे शेतकरी, वारकरी सगळेच. आणि आज आषाढी एकादशी निमित्त सगळेच जण या भक्तीत तल्लीन झालेत, सर्व पांडुरंगाचं नामस्मरण करतायत. एक सगळीकडे उल्हासाचं, श्रद्धेचं, भक्तीचं वातावरण तयार झालं आहे. म्हणून मी पुन्हा एकदा मनापासून सगळ्या पांडुरंगाच्या भक्तांना शुभेच्छा देतो. आणि हे बिर्ला मंदिर देखील फार जुनं आहे, पुरातन आहे आणि म्हणून या संस्थेचं देखील चितलांगे सर, नरेश चंद्रजी, त्यांचे सर्व सहकारी या सर्व कार्यक्रमाचं आयोजन करतात, त्यांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.